मिरजेतील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते व महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार उद्योगपती सी आर सांगलीकर यांचा वाढदिवस मिरज इथं विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला मिरजेतील महात्मा गांधी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले मिरजेतील उद्योगपती सी आर सांगलेकर यांच्या शनिवार पेटेतील जनसंपर्क कार्यालय इथं विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते भव्य रक्तदान शिबीर व मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटन करण्यात आले या उपक्रमा रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिर अंतर्गत डोळे तपासणी मोफत चष्मे वाटप रक्त तपासणी यांसह शहरात विविध उपक्रम राबवण्यात आले मिरजेतील पाठक वृद्धाश्रम व अपंग विद्यार्थ्यांच्या शाळेत फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी अक्षय ब्लड सेंटर मिरज हजरत पखाली डॉक्टर जयदीप शिंदे मयुरी हवलदार हनुमंत वाघमारे रोहित कदम तसेच दृष्टी हॉस्पिटलचे अल्ताप मुझावर सुभान पटेल आयुब पटेल संभाजी फडतरे या टीमकडून या मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले यावेळी डॉक्टर मंगळवारे अनिल सुगन्नावर किरण कांबळे अभिजित रांजणे सचिन इनामदार मेहबूब मणेर किरण पाटील स्वप्नील शिवशरण रज्जाक चिक्कोडे दीपक कांबळे अनिल पडवळ राजू मगदूम विजय मगदूम समीर संदी योगेश निरगुणे सुजय कांबळे अमोल पाटील रोहित शिंदे सुनील गस्ते शकुंतला कांबळे नितीन भोसले रंजना शिकलगार रंजना कांबळे रेखा कांबळे आदी उपस्थित होते